तू केव्हा मोठी झाली काही कळलंच नाही. असं वाटतंय लहानपण जणू गेलंच नाही. भीती वाटते जगाची आणि तुझ्या वयाची. अनोळखी पावले तुझी, समाजात वावरशील कशी? अनोळखी जगात पाऊले टाक जपून. मन तुझं नाजूक आहे, ठेव जरा सांभाळून. सत्यावर विश्वास ठेव, जाऊ नकोस भरकटून. काळजी वाटते तुझी म्हणून मन येतं दाटून. जगण्याची घे मजा पण स्वप्नाचं भान ठेवून. सोबत आम्ही आहोत, ठेवू नकोस लपवून. एकदाच मिळतं आयुष्य, खरं खोटं पहा बघून. जर बोललो गेलो चुकून, घे आईबापाला समजून.